शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्व ताईंना. चला, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात झालेली आहे. वहिनीने चहा करून दिला, त्यांचं चाललेलं आहे आता कपडे धुण्याचं काम. नळाला पाणी आलेलं आहे. हे बघा, इथं एक पाण्याची टाकी भरली, दुसऱ्या टाकीमध्ये पाईप टाकून दिला. नळाला पाणी आलेलं आहे. पाणी आलं की खूप घाई असते. घाई घाई कामं चालतात ना वहिनी, पाणी आले की.
घाई घाई कामं आवरणं पडतं. पाणी जे पाण्याचं काम आहे ते पहिले करणं पडते.
हं. किती दिवसातून पाणी येतं?
आठ दिवसातून, आठ दिवसातून येतो. पाणी पुरलं पाहिजे म्हणून शिल्लकचे कपडे धुवून घ्या. पटापट काम आवर.
मोटर चालू केलेली आहे ना, खाली मोटर लावलेली आहे.
हा, मोटर
इथं जिना आहे आणि हे बघा, इथं असं मोटर लावतात त्या. दोन नळाचे कनेक्शन आहे.
टाकलं पुरण. या ताईंना पुरणपोळ्या खायला. आमच्या ताईसाठी पुरणाच्या पोळ्याचा पाहुणचार आहे आज. डाळ शिजायला घातली, हे खीर शिजायला घातली आणि हे साखर टाकून देणार आता याच्यात. शिजून तांदूळाची खीर बनवणार आहे आणि पुरणपोळ्या. येजा पण तुम्ही पण येजा खायला भजे, कांदा भजे.
खेडेगावामध्ये असे जर काही सामान विकायला आले तर खूप सारी गर्दी होते. सर्व मिळून भाव करतात आणि खूप स्वस्त पण पडते. आज सकाळी सकाळी शॉपिंग केली. खेडेगावामध्ये हातगाडीवर किंवा सायकलवर असं सामान विकायला येतं. कितीचा घेतला? एकशे तीस रुपयाला एक, म्हणजे दोनशे साठ रुपयाचे दोन घेतले. हा घेतला आमच्या आईने तोंड धुवायला बसायसाठी, म्हणजे तिला खाली बसता येत नाही म्हणून याच्यावर बसून ती तोंड धुणार आहे. आणि हा घेतला बाथरूम मध्ये, बाथरूम मधला फुटलेला आहे, त्यामुळे आता नवीन घेतलेला आहे. हा परवडला का नाही ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. एकशे तीस रुपयाला एक पडलेला आहे. पुरण पण शिजून झालं आणि वहिनीचं चाललेलं आहे पाट्यावरती पुरण वाटण्याचं काम, कारण आमच्या वहिनीला पाट्यावर वाटलेल्याच भाज्या किंवा पुरण आवडतं. एका बाजूला तांदूळ शिजलेले आहे खिरीसाठी आणि दुसऱ्या बाजूला आमटी पण टाकून दिलेली आहे. भज्यांचं पण भिजवून ठेवलेलं आहे. आमच्या वहिनी कामं खूप पटापटा करतात, तुम्हाला इथं दिसत असेल.
वहिनीचं चाललेलं आहे पुरण वाटण्याचं काम पाट्यावरती. तिकडं ठेवलेली आहे आमटी, खिरीची पण तयारी झालेली आहे, भज्यांचं भिजवून ठेवलेलं आहे. आज बनवणार आहे पुरणपोळ्या. आणि कोण येणार आहे दीदी आपल्या इथं? माझी बहीण पण येणार आहे, तिला अजून वेळ आहे. ती आल्यानंतर ती पण दाखवते तुम्हाला. तोपर्यंत होणार आहे स्वयंपाक. आणि दीदीचं चाललेलं आहे इथं तिचं काम. आणि हे बघा ताईंनो, तिला पुरणाची शिजवलेली डाळ खूप आवडते, त्यामुळे ती डाळ पण खाते. दाखव ग दीदी. हे बघा, वाटलेली नाही आहे ती डाळ, शिजवलेली आहे फक्त, तिला आवडते त्यामुळे तिने ती खायला घेतलेली आहे. जी माझी बहीण येणार आहे तिला यायला खूप वेळ आहे, त्यामुळे तिने कॉल करून सांगितलं तुम्ही जेवण करून घ्या, कारण खूप वेळ झालेला होता आणि तशी आम्हाला पण भूक लागलेली होती, त्यामुळे आम्ही जेवण करायला बसलेलो आहे. हे बघा, माझ्या बहिणीच्या घरी शेत आहे. शेतातला डायरेक्ट मार्केटला भाजीपाला जातो. ती किती भाजीपाला घेऊन आलेली आहे बघा. घरच्या शेतातला ताजे ताजे वांगे तोडून आणलेले आहे. घरचे टोमॅटो, घरचा फ्लावर, कोबू, भरताचे वांगे आहे. या असे वांगे पुण्याला मिळत नाही, शेतातले वांगे आहे. मग खूप कष्ट केले माझ्या बहिणीने शेतामध्ये आणि अजून पण करतीच आहे. माझी ही बहीण दिवाळीला येऊन गेलेली होती. दिवाळीला तसं तर मी जाणार होते, पण कामामुळे नाही जायला मिळालं ताईंना. आणि तिने दिवाळीची साडी पण नेलेली नव्हती, कारण ती म्हणली की ज्यावेळेस आम्ही तिघी बहिणी एकत्र भेटू त्यावेळेसच ती पण येणार, कारण तिचं गाव जवळ आहे. ती लगेच येते आणि लगेच जाते पण जवळ असल्यामुळे. माझ्या या बहिणीला घरी शेताचे खूप काम असतं, त्यामुळे तिचं राहणं होत नाही. तिचे जेवण झाले, आमच्या गप्पा झाल्या आणि लगेच ती घरी जाण्यासाठी पण निघाली. एक दिवस तिला राहा म्हटलं तर ती नको म्हणाली, कारण तिच्या घरी तिचे लहान नातू आहे, ते तिच्याशिवाय राहत नाही, त्यामुळे ती नाही राहिली. हा माझ्या बहिणीचा दोन नंबरचा मुलगा आहे. आमची आई त्याच्यासोबत बोलते आहे.
राहू दे, काय साडी दिली पाहिजे.
हो बाई, हा अशी
आहे ना, पीस राहतो सध्या.
कोणाकोणाकडे अशी प्रथा आहे ताईंनो, ज्यावेळेस सासरी जाताना लेक निघते त्यावेळेस हळदी कुंकू लावतात. आमची वहिनी दरवेळेस आम्हाला हळदी कुंकू लावते आणि पाया पडते. अजून पण ही पद्धत खेड्यामध्येच बघायला मिळते, सिटी सिटीमध्ये अशी पद्धत नाही. तुमच्याकडे जर अशी पद्धत असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
काय
मोठी बहीण चालली ती लगेच.
नाही नाही अरे नाही नाही.
ही माझी मोठी बहीण आहे. चालली ना बाई तू लगेच?
आव ना जात नाही.
तिचा नातू आहे, नाताला रात्री घेणं पडतं म्हणून चालली. हा माझ्या बहिणीचा मुलगा आहे. घरच्या शेतातला मार्केटला भाजीपाला विकतो डायरेक्ट टेम्पो भरून.
हो मला हा येईन मग येईन त्या भेटीसाठी येत जाईल.
बोल बोल काय ये.
मग बरं.
हा
हाव.
तिकडून घ्या
जा दिदी तू बी होय आत्याकडे.
बरं मग बस बाई ना.
धीरे धीरे जा.
हा फोन करीन. हा हा.
शेंगदाणे आवडता का तुला?
सकाळचा बराच स्वयंपाक शिल्लक आहे, त्यामुळे आता काही स्वयंपाक करायचा नाही. माझी जी बहीण आलेली होती ती पण जेवण करून गेली. आता मला बनवणार आहे वहिनी खिचडी. मला खिचडी खूप आवडते आणि आमच्या वहिनीला खूप छान खिचडी येते, त्यामुळे त्यांना म्हटलं माझ्यासाठी फक्त खिचडी बनवा. त्यांनी खिचडीची तयारी केलेली आहे. हे बघा काय काय घेतलं वहिनी तुम्ही,
जिरं टाकलं, मोहरी टाकली आणि ह्या कांदा टाकते.
जवळून दाखवते तुम्हाला. बघा आता
कांदा टाकला, चांगलं गुलाबी होऊ द्यायची ते. जिरं टाकलं, मोहरी टाकली, कांदा टाकला, हळद टाकली. शेंगदाणे काही टाकत नाही, शेंगदाणे काही त्याला आवडत नाही. हे टमाटर टाकलं. गॅसवर पसारा पडेल आहे पुरा. पसाऱ्याकडे लक्ष देऊ नका बरं का, पाहुणे असले की असाच पसारा असतो. आज सकाळपासून स्वयंपाक स्वयंपाकच चालू आहे. पाहुणेच पाहुणे आले होते, पाहुण्यांसाठी स्वयंपाक बनवला होता. पसारा राहत असेल ना. चटणी टाकली, मिरची पावडर, सांबार. तुमच्या भागाकडे गेले कोथिंबीर म्हणता, पण आमच्याकडे सांबारच म्हणतो. ती गरम पाणी टाकते कोणत्या पण भाजीमध्ये, खिचडीमध्ये पण गरम पाणीच टाकते. चव येते ना गरम पाण्यानं. असं हे पाणी टाकलं की हे वाटते, पानसट वाटते. घेते कसं याच्यात अधूनमधून धोनवर पडता ना, गाळून घेते तांदूळ आणि छानपैकी निसून घेते. आणि निसून झाले की धुवून टाकते. तांदूळ छानपैकी धुवून घेतले आणि टाक कुकरमध्ये टाकते. मीठ पण टाकते. तांदूळ डाळ धुवून टाकली, आता मीठ टाकते.
का बन का बनवते?
खिचडी.
अशी कशी खिचडी?
खिचडी बनवते.
अशी
त्या त्याला आवडते तशी. आणि कुकरचं झाकण लावून घेते आणि दोन शिट्ट्या होऊ देते.
दोनच का बरं?
दोनच.
दीदी खाती का काय?
दोन शिट्या होऊ देते फक्त. आमचा कुकर आहे ना, लय भारी आहे. दोन शिट्या इथंच खिचडी शिजून जाईन आमची.
सॉस नाही.
खातोय का रे?
छोटी छोटी बिर्याणी.
आता काय आहे, बिर्याणी आहे का मंचुरियन आहे ते तर पाहू द्या.
सर मी बोलतो नाही.
धर बोल.
आज आपण आणली आहे बिर्याणी, सोयाबीन बिर्याणी.
कुकर कशावर ठेवला सांगा आता.
शेगडीवर ठेवलाय कुकर खाली. ही शेगडी तर बघितलीच ना तुम्ही ना? शेगडी, ही शेगडी आहे खाली इथं.
आम्ही दोघी जणी लय भांडणं करतो बरं ताईंना.
गॅस
आमच्या वहिनीला विचार, आमचे भांडणं होतात म्हणून. लय भांडणं होतात आमचे.
नाही ताई, आमचे भांडणच नाही होता. एवढे वर्ष झाले लग्नाले, माझ्या लग्नाला वीस वर्ष झाले. हे ताई कधी कधी येतात, पण आम्ही असं बहिणीसारखंच राहतो. आमचं जर सगळं भांडणं नाही, काही नाही, काहीच नाही. आम्हाला उलट असं वाटतं की या ताई आल्या पाहिजे.
आली तेव्हापासून नुसतं खायचं काम चालू आहे आणि बसायचं काम चालू आहे. त्यामुळे मला पित्त पण झालं होतं. काहीच काम नाही, फक्त खायचं, झोपायचं, खायचं, दिवसभर इकडं तिकडं बसायचं, एवढंच माझं चालू आहे. आमच्या वहिनी काम करू देत नाही, का करू देत नाही ते
घरी पण त्यांना घरी पण करणं असते ना. आपल्याकडे पाहुण्या म्हणून आल्या ना ते दोन तीन दिवस, मग काही करू नाही देत, काहीच नाही काम करू देत. मी त्या करता मधात मधात, आणि मी हे करते आणि मी ते करते, पण मी काहीच नाही करू देत.
पण मी काही शूट घेत नाही एवढं. काही जर करायला गेलं तर वहिनी करू देत नाही. आज सकाळी पण वहिनीनी पोळ्या केल्या, खीर केली, भजे केले, आमटी केली, कुरडई पापड तळले, खूप स्वयंपाक केला. आणि त्यानंतर माझी बहीण आली, तिच्यासाठी पण गरम गरम भजे केले. त्यांचे जेवण झाले, कारण ती जवळच राहायला आहे, त्यामुळे ती निघून गेली. माझी मोठी बहीण आहे ती, सर्वात मोठी बहीण ती.
आमच्याकडे कोणी बी पाहुणे आले की मी काहीच नाही करू देत.
हं.
असं वाटतं ना आपल्याकडे दोन दिवस येतात आणि काय करू द्या.
आणि माझं तर नुसतं खायचं आणि आराम करायचं काम चालू आहे ताईंनो. हातपाय दुखायला लागले आराम करून करून, कारण कामाची सवय आहे आणि इथं कशालाच हात लावत नाही. फक्त आंघोळ करायची, ते पण आयतं पाणी टाकून मिळतं मला आंघोळीला, आणि बाथरूमच्या बाहेर निघायचं, एवढं माझं काम चाललेलं आहे. इथं आमच्या वहिनीने तांब्या पितळाची भांडी मांडलेली आहे बघा ताईंनो. आता पुढच्या महिन्यात त्या भांडे घासायला काढणार आहे, कारण त्यांच्या इथं देवाचा कार्यक्रम असतो. आणि इकडं पण असे भांडे लावलेले आहेत. आमच्या वहिनीला काय मिळालेले आहे ते आता वहिनी आपल्याला दाखवणार आहे. तुम्ही पण बघा ताईंनो. चालू केलं का?
कामगार कामगार योजना होती तिच्यामध्ये.
बांधकाम बांधकाम कामगार योजनेचे आमच्या
योजना
हा, तिच्यावर भेटले ते.
वहिनीला भांडे मिळालेले आहे बघा. आता आम्ही ते भांडे बघतोय.
या डबा
खूप जाड आहे.
खूप जाड आहे आणि खूप छान आहे. या डब्यात काही काही बायांना वाट्याच येईल नाही, निसं डबे येले. वाट्या पण किती छान आहे.
मसाल्याचा डबा आहे.
मसाल्याचा डबा किती वाटे आहे बघा तिची.
पाहिजे याला झाकणी येईल की हे बाई, दोन झाकणी येईल नाही का?
मसाल्याचा डबा आहे, हे पातेले आहे असं.
हे पाच.
हम्म.
प्रत्येक भांड्यावर शिक्का आहे सरकारचा. हे मिठाचं पाणी घ्यायचं.
शिक्का, शिक्का कुठे शिक्का आहे?
हे ना नाव आहे ना मधू, हे नाही का? हे पाणी ताटं किती जड
हे बघा, सरकारी शिक्का आहे पातेल्याच्या मध्ये आतमध्ये. ताटक जाळ आहे चांगले.
हा, आणि ह्या वाट्या पाय, आंब्याचा रस खायला वाट्या पण छान आहे. आंब्याचा रस.
आवाज येतोय का वहिनीचा? आवाज येतो का? जोरात बोला जरा, आवाज जायला पाहिजे का नको? खूप जाळ वाट्या पण आहे छान. किती आहे?
आठ होत्या ना, आठ.
आठ आहे का? म्हणजे याला काय म्हणतात ते पण कमेंट मध्ये सांगा. काय म्हणता वहिनी तुम्ही?
आणि आम्ही वगैरे म्हणता पाणी घ्यायचो.
वग्र.
आणि ग्लास बघा कसे छान आहे. एवढे ग्लास, चार ग्लास एक दोन मुलांचे ग्लास म्हणजे चार प्रत्येकाला कसे आहे ते फॅमिली चार जणांची.
मस्त जाळ आहे. चार चार जण आहे. आजकाल जास्त फॅमिली नसते म्हणून बरोबर बांधले.
जास्त फॅमिली नसते, चारच जण असताना म्हणून चारच ताटं आहे, चारच हे बाजूच्या वाट्या आहे ना, चारच आहे. आणि ग्लास हे पण चार आहे.
डबे पण चांगले जाळ आहे ना. मम्मी दिसते का नाही?
आणि बघा केवढे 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 डबे आहेत, किती छान डबे.
चार डबे आहे ना.
काही काही बाहेर या डब्याचे झाकणच नाही मिळेल, झाकणं नाही.
झाकणं नाहीये, मग ते घेताना दिसले.
कशी मस्त
हा घ्या तुमचा डबा.
या भात्या चमचानी ना आपल्या हिच्यात गोल भावनाच्या हिच्यात गोल चमचा आहे.
हम्म.
आणि हे टाकी आहे मोठी कुकर का दीदी ना, दोन दिवस लाईन मध्ये भांडाईसाठी भांडाईसाठी दोन दिवस लाईन मध्ये राहिलो आम्ही.
हा, या भांडायसाठी आता काय भेटणार आहे?
आता भेटणार आहे एक मोठी कोठी, दोन क्विंटल धान्य बशीन अशी कोठी भेटणार आहे.
हम्म.
पाच किलो साखर, साखरचा डबा पाच किलो भरेल डबा साखरचा पॅक.
पॅक अजून पॅक.
आणि फिल्टर मशीन का ग पाण्याचं ॲक्वा मशीन का फिल्टर फिल्टर मशीन, हा
हम्म. ते एकच असते ते. हम्म.
फिल्टर मशीन भेटणार आहे.
याच्यासोबत एक कुकर मिळालेला आहे.
कुकर पण मस्त आहे, खूप छान कुकर.
चला ताईंनो, आजचा ब्लॉग इथंच संपवते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. Good night. परत भेटू उद्याच्याच एका नवीन ब्लॉगमध्ये.